हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to my channel भटकंती with Archana. आज मी चालली आहे राजस्थानला आणि आत्ता आली आहे पुण्याच्या एअरपोर्टवरती. तर म्हटलं चला थोडंसं पुण्याचं एअरपोर्टचं शूटिंग घेऊया. इथून पुण्यापासून आम्हाला जयपूरची फ्लाईट आहे, इंडिगोची फ्लाईट आहे. आणि आता आम्ही पोहोचलो इथे पुणे एअरपोर्टला. चेक इन वगैरे केलेलं आहे आणि लगेज वगैरे सगळं टाकलेलं आहे. तर फ्लाईट यायला थोडा टाईम आहे म्हणून म्हटलं थोडंसं शूट घेऊया. तर पुढे जशी जशी जर्नी आहे, जसं जसं जयपूरला आम्ही इथून पहिले जयपूर पोहोचणार आणि तिथून पुढची काय काय जर्नी आहे ते मी सगळं तुम्हाला त्या त्यावेळी दाखवणारच आहे. त्यामुळे पुढे कंटिन्यू करू आपण असाच व्हिडिओ. ट्रिप खास आहे कारण की ही ट्रिप मी माझ्या पोरीसोबत करणार आहे आणि आम्ही फर्स्ट टाईम दोघीजणी चाललेलो आहे ट्रिपवरती. त्यामुळे ही ट्रिप खूप स्पेशल आहे आणि नक्कीच सगळेच व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे. त्यामुळे स्टे ट्यून विथ भटकंती with Archana.
जयपूरमध्ये पोहोचलो आहे. पहाटेचे तीन वाजलेत आणि जयपूर एअरपोर्टपासनं हॉटेलला यायला साधारणतः पंधरा मिनटं लागली. छान आहे हॉटेल. <clears throat> आता खूप रात्र झाली आहे आणि आराम पण काहीच झाला नाही, त्यामुळे आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच नवीन ट्रॅव्हल व्लॉगसोबत.